राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नमस्कार. कामगार नेते स्वर्गीय श्याम म्हात्रे यांच्या कन्या श्रुतीताई म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त न्यू पनवेल येथील गणेश मार्केटमधील व्यापारी मंडळाने गणेश मंदिरात महाआरतीचे आयोजन करत सर्वांनी एकत्र येत केक कापून श्रुतीताई म्हात्रे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. श्री गणेश व्यावसायिक विकास संघाचे उपाध्यक्ष शिरीष लाड, सचिव अरुण कोळी, खजिनदार संजय ननावरे, अनिकेत थोरात, सुभाष मस्कर, तानाजी नांगरे यांसह अनेक व्यावसायिक सदस्यांच्या उपस्थितीत श्रुतीताई म्हात्रे यांचा सन्मान करण्यात आला. कामगार नेते श्याम म्हात्रे साहेबांनी रुजवलेले बीजचे वटवृक्ष व्हावा व कामगारांना, व्यापाऱ्यांना न्याय देण्यासाठी सदैव अग्रेसर राहील, असे मत श्रुतीताई म्हात्रे यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
मंगलमय प्रार्थना आपण करूया आणि आजच्या या सर्व शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा ताईला देऊया. Many happy returns of the day. सौ साल की उम्र हो आपकी. जय गजानन, श्री गजानन.
गणेश मार्केटमध्ये माझ्या वाढदिवसाची दरवर्षी सालाबादाप्रमाणे सुरुवातही होते आणि संपूर्ण दिवस सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारल्यानंतर पुन्हा एकदा अ, बाप्पाच्या ठिकाणी नतमस्तक होऊन या सर्वांचं प्रेम घेण्यासाठी दरवर्षी सकाळी आठ वाजता, रात्री आठ वाजता माझ्या आवर्जून उपस्थिती असते. आणि हे त्यांचंच प्रेम आहे की मी सर्व गोष्टी सोडून ते सकाळची आठची घंटा आणि संध्याकाळची आठची घंटा ही बाप्पाच्या चरणी आमची अर्पण असते. आणि या ठिकाणी म्हात्रे साहेबांवर जेवढं प्रेम त्यांचं होतं तेवढंच प्रेम ती लोक आजही माझ्यावर करत आहेत आणि हा ऋणानुबंध आहे आणि हाच माझा परिवार आहे.
श्याम म्हात्रे साहेबांनी कामगाराला तर अ, आपुलकी जवळीक दाखवली, न्याय दिला आणि व्यापाऱ्यांनाही आज जे गणेश मार्केट जे उभं आहे त्यांच्या आधारस्तंभामुळे उभं आहे. काय सांगाल? आणि
म्हात्रे साहेबांनी जे काही बीज या ठिकाणी रोवलेलं आहे तर हे सर्वच म्हात्रे साहेबांचे समर्थक, त्यांची मुलं, ज्यांना मुलाप्रमाणे त्यांनी या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी लावलं, तर ही सर्व मंडळींची एकच त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातनं हे लावलेलं बीज याच्यात एक चांगलं मोठ्या याचं रोप आणि वटवृक्ष व्हावं यासाठी सदैव कार्यशील राहणार आहे.
आज शाळेमध्ये असंख्य खांदा कॉलनीमध्ये आपले चाहते आले, अ, श्याम म्हात्रे साहेबांना मानणारे वर्ग आला आणि आपल्याला शुभेच्छामय आहे का आज आनंदमय वाढदिवस संपन्न झाला, काय सांगाल का?
नाही, खऱ्या अर्थाने आज खरंच खूप अतिशय आनंद होत आहे. सकाळी आठ वाजल्यापासून ते आता आठ वाजेपर्यंत बारा तासामध्ये असंख्य लोक आली आणि हेच त्यांचं प्रेम आहे आणि हीच आपल्या वर्षभराच्या कामाची पोचपावती असते की आपला माणूस आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी येत असतो. तर असंच ईश्वराला मी प्रार्थना करेन की असंच सदैव लोकांचा विश्वास सार्थ करण्याची मला संधी मिळू देत आणि असंच सर्वांचं प्रेम भरभरून आयुष्यभर राहू देत.
स्वर्गीय कामगार नेते श्याम म्हात्रे साहेबांचा सामाजिक वसा पुढे घेऊन जाताना, कामगार नेत्यांचा वसा पुढे घेऊन जाताना.
आज वाढदिवस आपण सर्व व्यापारी मंडळाने गणेश मार्केटमध्ये गणेश महाआरतीचं आयोजन केलं, काय सांगाल?
अ, कैलासवासी आमच्या सर्वांचं दैवत कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब यांचा आम्ही सुरुवातीपासूनच आम्ही त्यांच्या मुलाबाळासारखे त्यांच्यासोबत काम करत आलेलो आहोत, त्यांच्या कार्यकर्ते म्हणून काम करत आलेलो आहोत. त्यांच्यानंतर जे काय आमच्या या व्यावसायिकांना अ, बाकीचे जे पाठपुरावा पाहिजे होता, पाठबळ पाहिजे होतं, ते साहेब गेल्यानंतर आम्हाला वाटत होतं की ते भेटेल की नाही, परंतु आमची तिला आम्ही बहीण मानतो आमची, पण साहेबांच्या नंतर डॉक्टर श्रुतीताईने आम्हाला कोणालाही वाऱ्यावर न सोडता, मग ते कामगार क्षेत्र असेल, व्यावसायिक लोक असतील, या सर्वांना एक चांगलं सहकार्य केलं. प्रत्येक आमच्या कुठल्या अडचणीला एका आवाजावरती ती उभी राहते आणि आमच्या सर्व व्यावसायिकांवर तिचं खूप प्रेम आहे आणि हे असंच आमचं ऋणानुबंध आयुष्यभर राहतील असं मी या ठिकाणी अ, नमूद करतो. आणि आजच्या माझ्या त्या लाडक्या बहिणीला या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा माझ्या ननरे परिवारातर्फे, माझ्या व्यावसायिक संघातर्फे, माझ्या गणेश मार्केट मंदिर ट्रस्ट तर्फे व तमाम कामगार क्षेत्राच्या वतीने व पनवेलकरांच्या वतीनं डॉक्टर श्रुतीताई आपणास उदंड आयुष्य लाभो व गोरगरिबांची आपल्या अ, सन्माननीय साहेबांच्या पायावर पाऊल ठेवून गोरगरिबांची सेवा अशीच करत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो.